म्हणून मी ताईंच्या रिक्वेस्ट पोटी आता मी हा एक छानपैकी व्हिडिओ बनवला आहे. तो कुठेही स्किप न करता पहा. दिवाळीत या टिप्स तुम्हाला खूप म्हणजे खूप महत्त्वाच्या पडतील. आणि माझा एवढा व्हिडिओ एवढा व्हायरल होईल असं मला कल्पना जराही डोक्यात नव्हती. जवळजवळ मला त्या व्हिडिओमध्ये 6000 महिलांनी तो व्हिडिओ पाहिला आहे. त्याच्यानंतर आपल्याला वॉच टाईम त्याचा 291 तास, म्हणजे हा खूप वॉच टाईम आहे. एवढा मला फक्त 2 दिवसात मिळाला आहे. आणि सबस्क्राईब मला 64 मिळाले आहेत. म्हणजे मी विचारही करू शकत नाही एवढा तो व्हिडिओ व्हायरल झाला. आणि ज्यावेळी आपल्या डोक्यात कल्पना नसते ना, आपला एखादा व्हिडिओ खूप लोकं आवडीने बघतात, त्याच्याखाली कमेंट करतात, आपल्याला प्रश्न विचारतात, मग असा एखादा व्हिडिओ आपला झाला आणि आपल्याला त्याचं असं प्रश्न विचारला की आपल्याला पुढचा व्हिडिओ आपण कधी करू, त्याचं म्हणजे असं सतत ध्यास लागलेला असतो की आपण त्यांच्या प्रश्नांचे उत्तर कधी देणार. तसाच मलाही खूप दिवसापासून ध्यास लागला होता तुमच्यासाठी हा व्हिडिओ बनवायचा, पण वेळ मिळाला नाही. आता जरा 2 दिवस जरा शांत आहे, म्हणजे कामाची जरा गडबड कमी आहे, म्हणून म्हटलं तुमच्यासाठी हा एक छोटासा व्हिडिओ बनवावा. अगदी छोटासा व्हिडिओ आहे आणि माझ्या व्हिडिओ तुम्ही पाहताय, माझे व्हिडिओ तुम्हाला आवडतात आणि तुम्ही मला कमेंट करून प्रश्न विचारताय, याचं मला खूप कौतुक वाटतं. असेच कमेंट करत राहा. तुम्हाला जरी काही अडचण असली तरीही नक्की प्रश्न विचारा, मी उत्तर नक्की देण्याचा प्रयत्न करेन. उशिरा का होईना पण नक्की देण्याचा प्रयत्न करेन. आणि आता दिवाळी आली आहे, दिवाळीत ही माझ्याकडं जवळजवळ चकली, गोड शंकरपाळी, चिवडा, शेव लाडू, रवा लाडू, बुंदी लाडू, बेसन लाडू असे बऱ्याचशाच प्रकारचे पदार्थ मिळतील. आणि असे खूप सारे ऑर्डर्स माझ्याकडे आहेत, त्यामुळे थोडंसं व्हिडिओ टाकायला थोडाफार व्हिडिओ टाकायला उशीर झाला तर समजून घ्या. आणि आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आत्ता जो मी 2 दिवसापूर्वी व्हिडिओ टाकला होता त्यातले मी थोडेशा कमेंट अशा या लिहून घेतल्या आहेत, पाहू शकता तुम्ही, त्याची मी उत्तरं देणार आहे तुम्हाला. माझ्या व्हिडिओला ॲड लागली अशा एक ताई म्हणाले, मला त्याचं खूप बरं वाटलं. त्यांची ती कमेंट ऐकूनसुद्धा मला म्हणजे खूप बरं वाटलं की आपलाही व्हिडिओ कुठं तर पुढं जातो आहे, आपल्याही व्हिडिओला व्ह्युअर्स म्हणजे व्ह्यूज येत आहेत, हे बघितलं की खूप बरं वाटलं. आता दुसरा प्रश्न होता की 1 किलोसाठी तुम्ही लवंग किती वापरणार, म्हणजे लवंग स्टारफूल हा प्रश्न भरपूर जणांनी विचारला आहे की 1 किलोसाठी लवंग आणि दालचिनी किती वापरायची. 1 किलोसाठी तुम्ही 5 हे स्टारफूल वापरू शकताय, थोडीशी 2-3 लवंग टाका. आणि त्याच्यानंतर आपले लवंग, दालचिनी आणि स्टारफूल. दालचिनीचे मोठे मोठे 2 तुकडे टाका 1 किलोसाठी. हे 1 किलोच्या प्रमाणातलं मी तुम्हाला सांगितलं आहे. आता त्याच्यानंतर खडे मसाले सांगितलं म्हणजे ते खडे मसाल्यात आलंच. तांदूळ धुवायचे का, एका ताईंनी प्रश्न केला होता. हो, तर तांदूळ धुवायचे, पूर्ण एक रात्र सुकवायचे किंवा एक दिवस पूर्ण फास्ट फॅनखाली चांगले व्यवस्थित सुकवायचे. फक्त ज्यावेळी आपण तांदूळ धुतो त्यावेळी ते जास्त वेळ पाण्यात ठेवायचे नाहीत, ही एक गोष्ट लक्षात ठेवा. ते भिजून द्यायचे नाहीत, फक्त पटकन खळबळ चांगले स्वच्छ धुवायचे पटकन फास्टमध्ये आणि सुकत टाकायचे, पाणी जास्त वेळ ठेवून द्यायचं नाही. आता दुसरा एक त्यांचा प्रश्न होता की तांदूळ डाळ भाजायची का? हो, तांदूळ आणि सगळ्या प्रकारच्या डाळी या भाजून घ्यायच्या. त्याच्यानंतर एक पाचवा प्रश्न आहे की चकली कशी किलो आणि डिंक लाडू कसे किलो? तर माझी चकली 440 रुपये किलो आहे आणि डिंक लाडू पूर्ण तुपातले भरपूर ड्रायफ्रूट घातलेले 700 रुपये किलो आहेत. डिंक लाडू एकदम म्हणजे पूर्ण घरगुती तुपातले भरपूर असे ड्रायफ्रूट घातलेले आहेत. आमच्या कराडमध्ये असे आत्ता 800 ते 900 रुपये किलो लाडू चालले आहेत. आपण आत्ता 700 रुपये चालू केले आहे म्हणजे आपले लाडू. त्याच्यानंतर प्रश्न आहे तो चकली मऊ पडली आहे एका ताईंची. त्यांनीही मला एक प्रश्न विचारला होता की ताई चकली मऊ का पडते, कशामुळं पडते? मग चकलीचं हे एक लक्षपूर्वक आहे का व्यवस्थितरित्या, कारण कसं होतं ज्यावेळी आपण चकली करतो त्यावेळी आपण जर फास्ट गॅस फास्ट पूर्ण कडक तेल तर करायचंच, त्याचा विषय नाही आहे पूर्ण, आणि जास्त कमी पण गॅस ठेवायचा नाही. कडक तेलात चकली सोडायची, नंतर थोडासा गॅस कमी करायचा. आपण जर फास्ट एकदम कडक तेलात जर चकली सोडली तर ती बाहेरून पूर्ण अशी भाजल्यासारखी दिसते, पण आतून ती पूर्ण कच्ची असते, लक्षात घ्या. त्यासाठी आपण ज्यावेळी चकली सोडली <coughs> की गॅस जरासा कमी करायचा आणि व्यवस्थितरित्या खालून वरून असं हलवून अगदी छान प्रकारे ती भाजून घ्यायची. आणि ज्यावेळी ती भाजून झालेली दिसली आपल्याला की ती जरा अशी दाबून चेक करायची का ती कडक लागते का. जर ती मऊ लागली, ऐकून घ्या, लक्षात घ्या, ती मऊ लागली तर असं समजायचं की आपली चकली आतून कच्ची आहे. ज्यावेळी ती बाहेरून ही कडक होते त्यावेळी ती आतून ही भाजलेली असते. आणि जी चकली कच्ची असते ना ती चकली अशी आतून मऊ असते, म्हणजे बाहेरून पण ती मऊ असते. त्यामुळं आपण ज्यावेळी चकली भाजतो त्यावेळी अशी दाबून चेक करायची की ती मऊ आहे का भाजलेली आहे. फक्त गॅस कमी ठेवायचा, नाहीतर गॅसमुळे आपली चकली भाजली असं वाटतं आणि ती गरम गरम असते, त्यामुळे आपण ती दाबून बघत नाही, चेक करत नाही, त्यामुळे मग आपली चकली मऊ पडते आणि चकली फसते. याचा एक विचार, भाजण्यात फरक झाला ना तर आपली 100% चकली मऊ पडली.
आता अजून एका ताईंचा मेसेज होता की माझी चकली फार कडक होते. आता चकली कडक केव्हा होते, जर शाबूचं प्रमाण आपल्या भाजणीत जास्त झालं तर 100% चकली कडक होते. त्यामुळे शाबूचंही प्रमाण आपण व्यवस्थित केलं तर आपली चकली खराब म्हणजे कडक होणार नाही, व्यवस्थित चवीलाही लागते, याचा एक विचार करा. त्याच्यानंतर अजून एका ताईंची कमेंट होती की चकली फार तेलकट होते. तेलकट का होते चकली? ज्यावेळी आपण पीठ वाफलतो त्यावेळी पीठ गॅसवर न ठेवता, म्हणजे पाणी गॅसवर उखळतं पाणी गॅस चालूमध्ये ठेवायचं नाही, पाणी उखळतं खाली घ्यायचं, त्याच्यानंतर त्या परातीतल्या पिठात पाणी ओतायचं, व्यवस्थित खालवर अगदी पाणी लावून घ्यायचं, त्याच्यानंतर तशीच ती भाजणी ठेवायची. ज्यावेळी आपण गॅसवर पातेल्यात भाजणी टाकतो आणि झाकून ठेवतो ना पातेलं, त्यावेळी त्याला जास्त वाफ होते. जास्त वाफ झाली की त्याच्यानंतर आपण मोहनही भरपूर घालतो, त्याच्यामुळे तेलकट चकली खूप होते, चकली तेल खूप पिते आणि आपली चकली तेलकट होते, म्हणजे तेल सोडून देते त्याच्यानंतर तळली की. त्यासाठी आपण ज्यावेळी तुम्ही भाजणी आता दिवाळीत कराल त्यावेळी गॅसवर ठेवू नका, उकळतं पाणी खाली घ्या आणि त्यात नंतर आपले पीठ होता किंवा पिठात पाणी होता असं काही तर करा, पण गॅस चालू असताना ठेवू नका आणि झाकू तर अजिबात नका. पीठ खूप जास्त वापरलं जातं झाकलं की. त्यामुळं माझ्या बिझनेसमध्ये तर मी चकली अशा रीतीनेच करते, तुम्हीही बघा आणि कुठं फसली कुठं काही वाटलं तर मला कमेंट करून नक्की सांगा. त्याच्यानंतर अजून एका ताईंची कमेंट होती की चकलीचे तुकडे का पडतात? महत्त्वाचा पॉईंट, चकलीचे तुकडे का पडतात? अजून एका ताईंचा मेसेज होता, कमेंट होती की चकलीचे तुकडे का पडतात? चकलीचे तुकडे पण जास्त मोहन झालं तर, पीठ जास्त भाजणी जास्त आपण वापरली तर, किंवा पीठ अगदी व्यवस्थित मळलं नाही तर चकलीचे तुकडे पडतात. त्यासाठी कधीही चकली करताना चकलीच्या पिठाचं मळणं अगदी गरजेचं आहे, खूप चांगल्या प्रकारे, अगदी कमी पाणी घेऊन. दुसरी गोष्ट म्हणजे चकलीमध्ये मोहन अगदी मापानंच टाकलं पाहिजे. तिसरी गोष्ट म्हणजे चकलीच्या पिठाला जास्त वाफ देता कामा नये, जेवढी वाफ त्याला गरजेची आहे तेवढीच देणं गरजेचं आहे. चौथी गोष्ट म्हणजे तेल हे आपली चटणी ज्यावेळी आपण घरातली जे घरातलं लाल तिखट असतं ते टाकतो त्यावेळी ही चकली मऊ पडते. त्याच्यामुळं अगदी लक्षपूर्वक चकलीचा भाजणी तयार करा, अगदी लक्षपूर्वक मी सांगितले त्याप्रमाणेच चकलीच तयार करा, नक्की तुमची चकली एक नंबर होईल, कुठेही खराब होणार नाही की तेलकट होणार नाही, मऊ होणार नाही किंवा हे म्हणजे तेल सोडणार नाही.
हे काळजीपूर्वक. आता मी चकलीची भाजणीची अजून एकदा मी तोंडी रेसिपी सांगते, ती लिहून घ्या किंवा तशा पद्धतीने माझा व्हिडिओ बघून तशा पद्धतीनं केली तरीही चालेल. 1 किलोचं प्रमाण सांगेन आणि वाट्यांचं प्रमाण दोन्हीही सांगेन, फक्त तोंडी. आता 1 किलो जर आपण तांदूळ घेतलं तर त्यात 4 वाट्या तांदूळ बसतात 1 किलोच्या प्रमाणात, बरोबर. त्याच्यानंतर आपण अर्धा किलो हरभऱ्याची डाळ घ्यायची. अर्धा किलो हरभऱ्याची डाळ घ्यायची म्हणजे ते 2 वाट्या भरली, बरोबर. 4 वाट्याला 2 वाट्या हरभऱ्याची डाळ. त्याच्यानंतर 1 वाटी मुगाची डाळ. 1 वाटी मुगाची डाळ म्हणजे पावशेर. त्याच्यानंतर 1 वाटी पोहे. त्याच्यानंतर 1 वाटी चिवड्याची डाळ. चिवड्याची डाळामुळं आपली चकली खमंग खुसखुशीत अशी होते, आतून होल चिवड्याच्या डाळीमुळे पडतात, त्यामुळं लक्षात घ्या चिवड्याची डाळ ही खूप महत्त्वाची आहेत. त्याच्यानंतर अर्धी वाटी उडीद डाळ, अर्धी वाटी शाबू, अर्धी वाटी उडीद डाळ, अर्धी वाटी शाबू. शाबूही खूप प्रमाणात घाला, नाही तर चकली आपली कडक होते. तांदूळ धुवून स्वच्छ सुकत घालायचे, त्याच्यानंतर ते भाजायचे आणि त्याच्यानंतर या सर्व डाळीही पुसून व्यवस्थित घ्यायच्या, त्याही भाजायच्या. त्या 1 किलोच्या प्रमाणात 5 स्टारफूल घालायची. त्याच्यानंतर थोडंसं लवंगा टाकायच्या. त्याच्यानंतर थोडासा ओवा, जिरं, धणं हेही खडे मसाले पूर्ण भाजून घ्यायचे डाळीबरोबर. सगळ्या प्रकारच्या डाळी व्यवस्थित भाजून घ्यायच्या. त्याच्यानंतर हे सगळं व्यवस्थित भाजलं, धुतलेलं तांदूळ हे सुकवून भाजून घ्यायचं. ते भाजलं की अगदी छान प्रकारे आपली भाजणी तयार होते. त्यात हरभऱ्याची डाळ ही भाजून म्हणजे सगळ्या प्रकारच्या डाळी भाजून घ्यायच्या, एवढं लक्षात घ्या. आणि तांदूळही भाजून घ्यायचं. आणि हा सगळा खडा मसाला घातला की आपली म्हणजे चकली खमंग खुसखुशीत आणि त्याचा वास ही भाजणीचा खूप छान अप्रतिम येतो. आणि त्याच्यानंतर ज्यावेळी आपण भाजणी दळून आणू त्यावेळी जे 5 वाट्या 10 वाट्या काही पीठ पडलं असेल ते 10 वाट्या पीठ घ्यायचं. त्याच्यात 10 चमचे आपले पोह्याचे लाल तिखट घालायचं. लाल तिखट तुम्ही विकतचं घाला, फक्त मिरची आणि मीठ असलेलं लाल तिखट. घरची चटणी घातली तर आपली चकली मऊ होईल. त्याच्यानंतर 5 म्हणजे 10 वाट्या जर आपलं पीठ असेल तर 10 चमचे लाल तिखट टाकायचं. त्याच्यानंतर चवीप्रमाणे मीठ टाकायचं, जरासा ओवा, तीळ, जिरं हेही सगळं टाकायचं. आणि 10 वाट्या पिठाला 10 वाट्या पाणी घ्यायचं. ते पाणी खळखळ उकळायचं. ते पाणी उकळल्यानंतर त्या पिठात मिक्स करायचं. गॅस चालू ठेवायचा नाही. मिक्स करून अगदी व्यवस्थित ठेवायचं, बाजूला ठेवायचं मिक्स केलेलं. नंतर आपल्याला जशा पद्धतीनं हळूहळू मळता येईल, गरम असतानाच गार पाण्यानं मळायचं, गरम असतानाच ते मळून घ्यायचं. मळलं की आपली चकली पाडायला पीठ आपलं तयार.
त्याच्यानंतर आपली चकली पाडून तयार झाली की गरम कडक तेलात आपली चकली सोडून द्यायची. चकली सोडल्यानंतर थोडासा गॅस कमी करायचा, नाही तर बाहेरून चकली भाजल्यासारखी वाटते आणि आतून 100% कच्ची असते. आणि भाजली की चकली नितळत ठेवायची. त्याच्यानंतर थोडीशी वेळ पेपरावरती ठेवायची, म्हणजे हवेला ठेवायची नाही, घमेल्यातच ठेवायची. आणि एक तासभर झाला की आपल्या डब्यात भरून ठेवायची, नाहीतर चकली हवेनं मऊ पडते. अशा प्रकारे तुम्ही जर चकली तयार केली या पद्धतीने तर खूप छान चविष्ट आणि मस्त अशी चकली या दिवाळीत नक्की होईल. या दिवाळीत मला जर अजून काही मी पदार्थ बनवताना जर व्हिडिओ करू शकले तर तेही नक्की करीन. आणि प्लीज मला एवढं तुम्ही सपोर्ट करताय, माझे व्हिडिओज पाहताय, मला कमेंट करताय, लाईक करताय, त्याच्याबद्दल मी मनापासून तुमची खूप खूप आभारी आहे. असंच दीपालीज किचनवर प्रेम करा, यूट्यूब चॅनेलवर माझ्या सपोर्ट करा मला. मीही तुम्हा सर्वांना नक्की सपोर्ट करेन. तुम्हाला काही अडचण असली तर माझ्या बिझनेसविषयी काही विचारायचं असलं तर, माझ्या पदार्थांविषयी काही विचारायचं असलं तर नक्की मला कमेंट करा. आजचा माझ्या चॅनेलवर जर नवीन असाल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपली गृहिणी घरचं काम बघून काही तर करू इच्छिते, त्याला सपोर्ट करा. आपली दिवाळीच्या पदार्थांचे तुम्हाला मी रेट सांगते. आत्ता आपल्याकडं चकली आहे ती 440 रुपये किलो आहे. आपले डिंक लाडू आहेत ते 700 रुपये किलो आहेत. त्याच्यानंतर <coughs> आपली गोड शंकरपाळी आहे ती 340 रुपये किलो आहे आणि बेसन लाडू आहेत ते 500 रुपये किलो आहेत. असे खूप सारे आपल्याकडे पदार्थ आहेत. आता मला रेट पण पटकन आठवत नाही आहेत, त्यामुळं मी विचार करते, नंतर मी लिहून घेऊन तुम्हाला सगळे रेट्स व्यवस्थित सांगेन. धन्यवाद.